केजचा अत्यंत रहदारीचा रस्ता कानडी रोड, जवळजवळ गेली 1.5 ते 2 महिन्यापासून हा रस्ता पाईपलाईन टाकण्यासाठी म्हणून खोदलेला आहे. आम्हाला वाटत होता, एकदा दोनदा सांगितलेलं आहे आणि वेळेत नगरपंचायत काम करून घेईल असं वाटलं होतं, परंतु आता 1.5-2 महिना झालाय आणि हा रस्ता सगळ्या केजवासियांना माहिती आहे, अत्यंत रहदारीचा रस्ता आहे. अगोदरच खरं तर रुंदी अभावी हा रस्त्यावर सतत वाहतुकीची कोंडी होते आणि त्यात पुन्हा हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. खरं तर केज नगरपंचायत प्रशासनाचं आम्हाला कौतुक वाटतंय, कौतुक यासाठी वाटतंय की हा रस्ता बनवायच्या अगोदर त्यांनी पाईपलाईन नाही टाकली, रस्ता बनवल्यानंतर तो खोदला. म्हणजे याच्यात जनतेचा जो टॅक्सचा पैसा आहे, आता कुणाला वाटेल मी फार तत्वज्ञान शिकवतोय, तत्वज्ञान मला माहिती सगळे हुशार आहेत, तत्वज्ञान शिकवायची केजमध्ये कुणाला गरज पडत नाही तसं, कारण सगळे हुशार आहेत, नेते हुशार आहेत, लोकप्रतिनिधी हुशार आहेत, प्रशासन तर त्याच्यापेक्षा जास्त हुशार आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, जर तुम्हाला हा रस्ता करायचा होता तर हे नाली अगोदर का खोदली नव्हती? तुम्ही नाली खोदली नाहीये, नाली खोदली नाहीये, नाली न खोदता या ठिकाणी तुम्ही या रस्त्याचं काम केलं अगोदर आणि त्यानंतर मग झालेला चांगला रस्ता पाईपलाईनसाठी खोदकाम करण्यात आलं. आम्हाला कळतंय की हा संबंधित नगरसेवक आणि नगरपंचायत यांच्यातील समन्वयाचा अभाव आहे, कदाचित संघर्षाचा भाग म्हणूया, त्यामुळं वेळेवर हे काम झालं नाही आणि जेव्हा रस्ता पूर्ण केला तेव्हा त्याला मंजुरी दिली गेली. उलट सुलट कामं झाली, जनतेला त्रास सहन करावा लागतो. खरंय, केज नगरपंचायत कामं करते नक्की, परंतु लोकांना त्रास देऊन, म्हणजे जेवढा त्रास लोकांना झाला पाहिजे तेवढा झाल्यानंतर मग काम केल्याचा डांगोरा पेटवता येतो आपल्याला. आमचं एकच म्हणणं आहे, हा व्हिडिओ, हे आंदोलन किंवा आम्ही इशारा देतोय तो हा पोरखेळ नाहीये किंवा उगाच म्हणायचं म्हणून नाहीये. ज्याने ज्याने ऐकतात त्याने अगोदर आपलं डोकं शांत ठेवावं आणि या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना किती त्रास होत असेल खोदलेल्या रस्त्याचा. एक तर पार्किंगला व्यवस्था नाहीये, या दुकानात जायचं कसं लोकांनी हे सांगा जरा. या दुकानात लोकांना जायचंय, त्यांनी जायचं कसं उड्या मारून? वृद्ध, लहान मुलं, महिला यांनी या दुकानाला जायचं कसं कानेर रोडच्या, एवढंही सांगावं. आपण बघू शकता हे पेशंट आहे, दवाखाना आहे, वर बघा जरा, हा दवाखाना आहे आणि हा पेशंट इथं येत आहे. या पेशंटनं या रस्त्यावरून कसं चालायचं हे जरा जे कोणी तत्वज्ञान आम्हाला सांगणार आहेत किंवा कोणाला वाटत असलं आम्ही जरा थोडंसं अधिकच बोलतोय करतोय, त्यांनी हे सांगावं. आम्ही त्यांची पाय धरून माफी मागतो, आम्हाला त्याच्यात कमीपणा नाहीये, पण फक्त उत्तर द्यावं की हे खरं आहे की खोटं आहे म्हणून. आमची एवढीच विनंती आहे, कारण आंदोलनं किती करायची, आम्ही तर करत राहणार आहेत मरेपर्यंत, जोपर्यंत आम्ही केजमध्ये आहेत आम्ही जाग करत राहणार आणि कुणी जरी असो नसो आम्ही आमच्या कामात चालू ठेवणार. आमचं एवढंच म्हणणं आहे, पुढच्या 2 दिवसामध्ये, 2 दिवसात नगरपंचायत प्रशासनानं हा रस्ता आहे तसा करून द्यावा.
खोदलेलं काम बुजून घ्यावं, सिमेंट कॉन्क्रीट करून घ्यावं. जर नाही केलं, येत्या सोमवारी 29 डिसेंबरला सकाळी 11 वाजता कानडी रोड रस्ता आम्ही संपूर्ण या व्यापारी बांधवांच्या सहभागानं आणि नागरिकांच्या सहभागानं रस्ता रोको सकाळी 11 वाजता 29 तारखेला सोमवारी आम्ही करणार आहोत. शेवटी लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन होईल. त्याच्यात पोलीस प्रशासनानं त्याची कारवाई करावी, आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे. कारण या त्रासापेक्षा पोलिसांची जी कारवाई आहे ती आम्हाला अधिक चांगली वाटते असं आम्हाला वाटते. आता प्रशासनाचा निर्णय प्रशासनानं घ्यावा. आम्ही आज हे निवेदन संबंधित यंत्रणेला देण्यासाठी आता जातोय. पुन्हा एकदा विनंती करून सांगतो, आम्ही जर त्यांनी 2 दिवसात केलं तर त्यांचे आम्ही आभार मानू. आंदोलन करायच्या ऐवजी आम्ही त्यांचे आभार मानू. दोन्ही गोष्टी आमच्याकडे आहेत. लीनता बी आहे आणि आक्रमकपणा आहे. आता काय स्वीकारायचं हे प्रशासनाने ठरवावं. आदरणीय साहेब, या ठिकाणी आम्ही सर्व कान्हेर रोडचे व्यापारी आणि नागरिक यांच्या वतीनं आपल्याला निवेदन देतो. आम्ही रस्ता खोदलाय. एक तर नगरपंचायतनं चूक केली आहे की रस्ता खरं तर अगोदर व्हायच्या अगोदर पाईपलाईन होणं गरजेचं होतं. ठीक आहे, चुका झाल्यात हरकत नाही आणि वेळ बी लागतो कामाला, हरकत नाही. पण एक महिन्यापूर्वी आम्ही एक व्हिडिओ करून सांगितलं होतं की 8 ते 10 दिवसात हा रस्ता करून द्यावा, कारण तो रस्ता रहदारीचा आहे. कुठला अट्टहास नाही आमचा किंवा हट्ट नाही आहे, परंतु आपल्या सगळ्यांनाच माहिती, प्रशासनाला माहिती आहे, केजवासियांना, की हा रस्ता खूप रहदारीचा आहे. म्हणून आम्ही 8 दिवसात मुदत दिली होती की लवकर द्यावा. साहेब, आता महिना होऊन गेलेला आहे आणि पाईपलाईन फक्त टाकणं आणि टेस्टिंग करणं ठीक आहे, गरजेचं आहे. पाईपलाईनची कामं झाली पाहिजे, त्याच्यात आमचं कुठलं दुमत नाही आहे, परंतु त्याला काही लिमिटेड वेळ असावा साहेब. कवर बी कुणी काही बोलत नाही म्हणजे चाललेलं आहे. केजमध्ये कामं होतात तुमची नगरपंचायतची, पण कशी होतात, लोकांना प्रचंड त्रास देऊन. आमचं म्हणणं आहे, करते कामं जे करायचे थोडं सगळ्यांनी जर लक्ष घातलं तर वेळेत जर झालं तर लोकांचा त्रास थांबेल साहेब. आणि यासाठी आम्ही आज या ठिकाणी आपल्याला संपूर्ण व्यापारी बांधव त्रस्त झाले, इथं आता आले नाही सगळे. आम्ही 2 दिवसाची आपल्याला मुदत देतोय. 2 दिवसात जर नाही झालं तर सोमवारी साहेब आम्ही बेमुदत रस्ता रोको कान्हेर रोडला करण्याचं ठरवलं आहे. आता खरं तर सतत आंदोलन करणं कुठंही करणं योग्य नाही आहे, पण आम्हाला वाटलं होतं की झालेल्या मुदतीत तुम्ही ते कराल, परंतु रस्ता केलेला नाही येतो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही विनंती करायला आलो होतो आपल्याला या निवेदन. जर रस्ता केला तर आम्ही नगरपंचायतचा आभार मानू लगेच.
ऐका, आता याच्यामध्ये एक आहे, एक विनंती आहे की आता आम्हाला पाईप तिथपर्यंत झाले, आम्हाला टेस्ट करायची. फक्त काय झालं, 3 दिवसापूर्वी भालगावची मोटर जळली. आता आज बसते का उद्या बसते असं आहे. मोटर बसली की ते टेस्ट करायचं, कारण ते आम्ही गुत्तेदाराला बोललोय आणि PWDच्या कांबळे साहेबाला सांगितलं, टेस्ट झाली म्हणजे की आम्हाला सांगा, आम्ही लगेच रस्त्याचं काम करून घेतो.
आता साहेब तुम्ही आज आहे बुधवार, ऐका ना एकच
तिथं अनेक असे दुकान आहेत सर की
नाही, आता फक्त वेळच आहे,
आज आहे बुधवार साहेब.
अक्षरशः आता मी
मोटर बसली की मी त्याच दिवशी पाणी आलं की लगेच.
साहेब एक सांगा, केजवासियांना आपण पाणी देतोय कधी नाही तरी. ऐका, ह्या तर प्रश्न वेगळा आहे. वर्षभरात धनेगावचा तलाव एवढा आपला भरलेला असताना सुद्धा आम्हाला आमची तहान कायमची आहे. उगा केज भाग्यशाली आहे तुमचं प्रशासन की केजमध्ये घरोघरी बोर झालेत म्हणून, ते बी त्रस्त होऊन नाईलाजानं लोकांनी बोर घेतले शेवटी की पाणीच येत नाही म्हणून.
उन्हाळ्यात महिन्याला पाणी येतं.
म्हणून तुमच्यावरचा लोड कमी आहे. तुम्ही पाणी पुरवठा सुरळीत करतात असा याचा अर्थ नाही आहे केजमध्ये. म्हणजे चिकित्सा करा तुम्ही, आम्ही खोटं बोलत असू, आम्हाला काही महिन्याला आणि सगळीकडे रिपोर्टिंग आहे की महिन्याला आणि 15 दिवसात धनेगाव केजचं मानलं जातं.
नाही नाही सर, महिन्याला पाणी येतंय उन्हाळ्यात. हा, मेन नाही.
ऐका, फक्त एवढी विनंती आहे की सुरळीत करा.
नाही, 100%.
भालगावची मोटर तर सर एकदाच काढा आणि त्या मोटरचा ताण.
तिथला काय आहे साहेब, मोटर आपल्याला लागतात दोन. तुम्हाला माहिती आहे की स्टँड बाय 12-12 तास चालले पाहिजे.
हा,
तिथं आपलं आहे एकच पंप, एक पंप 24 तास चालतो. त्याच्यामुळे तो 3 महिने 4 महिने कधी 2-2.5 महिन्याने त्याला प्रॉब्लेम येतो.
आम्ही काय म्हणतो सर, नगरपंचायत प्रशासनानं मोटरवर भर द्यावा ना, अत्यावश्यक काम आहे ते.
आमचे त्याच्यामध्ये चूक काय आहे, आमच्या दुकानदारांची चूक काय आहे त्याच्यामध्ये?
नाही, तुमची नाही काय चूक.
आता आम्ही 30,000 रुपये महिना भाडं भरतो आम्ही आमच्या दुकानामध्ये. तुम्ही फक्त आता आमच्या बरोबर चला आणि मला सांगा की इथून दवाखान्यामध्ये जाणारा पेशंट जायचं कसं आणि आमच्या दुकानात येणाऱ्या गिरायकांना यायचं कसं आणि आम्ही
पूर्ण खड्डा पडलेला आहे तिथे.
जाताच येत नाही सर. म्हणजे हे काही बरं आम्ही वेळ दिला सर,
भाडं कसं भरायचं? दुसरी गोष्ट सर, दुसरी गोष्ट अशी की पोलीस स्टेशनला एवढा आम्हाला भयंकर त्रास द्यायला चालू केला. आम्ही त्यांच्या विरोधात बी काहीतरी ऍक्शन घेणार आहेत, कारण ते बारके लेकरं असतात का तसं यायचं आणि त्या गाड्याचे फलक काढून यायचे. अक्षरशः जे गिरायक आहे आमचं, त्या गिरायकाच्या मनामध्ये दहशत बसली की गाडीचा सायरन वाजतो, त्या गाड्या मग चालू गिरायक पळून चाललं आमच्या दुकानातलं.
त्यांच्या गाड्याची
मग आम्ही नेमकं करायचं काय?
त्यांची चूक का नाही आपण लक्षात घेऊ, त्यांना रस्ता सुरळीत करायचा आहे.
हा, मग ते तुम्ही खांदल्यामुळे तिथं गाड्याच लावता येत नाहीत आमच्या स्वतःच्या. आता मी कमीत कमी
पार्किंगच करता येत नाही कस्टमरला.
नाही, हे झाल्यावर थोडं सुरळीत होईल ना, रस्ता झाल्यावर
10 वेळेस कुलप टाकला असेल मी स्वतः दुकानात.
हो, रस्ता झाला.
थोडा दिलासा मिळेल ना.
मी याच्यावर बोललोय त्या दिवशी, मी इलेक्शन झालं की एक विजिट बी केली. आडसकर साहेबाचा फोन आला मी पाहून आलो. कांबळे साहेबालाही मी बोललो ते इंजिनियरला की म्हणलं मला हा रस्ता पाहिजे.
आमची एवढीच विनंती साहेब,
ते म्हणले की तुमची पाईपलाईनचं तुम्ही मला म्हणले आज करा तर आज करतो, पण आपल्याला टेस्टिंग करणं आहे फक्त. त्याच्यात नेमकं हे झालं की काय हो नाही हो झालं.
म्हणून सर
टेस्टिंगला किती दिवस झाले साहेब,
2 महिने झाले.
साहेब
किती दिवस
सर तिथं
ऐका
2 महिने.
झाले?
ऐका, तो पाठीमागचा झाला विषय. आता मी जेव्हा इलेक्शन मधून मोकळा झालो ना, मी जेव्हा बघितलं नेमकं तेवढ्याच
नाही, असल्या कामाकडे लक्ष द्या ना सर, जिथं जनतेला त्रास होतोय त्याच्याकडे लक्ष द्या, बाकी
आणि ते मुख्य वायरवाले
काळा रस्ता आहे.
कामं सोडा.
ह्याच्यातलं आहे ना, समजा एखाद्या गल्लीमधला रस्ता असता आता ते.
आणि तुम्ही मोटरही म्हणतात, बाकी खर्च बंद करा प्रशासनानं, मोटरसारख्या याच्यावर जास्त खर्च करा आणि जिथं लोकांना पाणी मिळायला पाहिजे ह्याच्यावर जास्तीचा खर्च करा जरा. एकच्या जागी 2 मोटर घ्या, म्हणजे आता ते तुमची तुम्हाला माहिती, मी शिकून येते, पण आम्हाला वाटतं की ज्याच्यावर अत्यावश्यक गोष्टी, नाहीतर नगरपंचायतचा खर्च जर माहिती अधिकारात मागविलं तर कुठं ना कुठं आम्ही त्याच्या शिरत नाहीत आणि आम्हाला शिरायला लावू बी नका कुणी, फक्त आमची कामं करा एवढीच विनंती आहे.
आणि आमच्या आरोग्याकडे बी लक्ष द्या, कारण एवढी धूळ आहे, एवढी धूळ आहे तिथे.
जनतेच्या वतीने हे निवेदन देतो सर. पुढे
एक मिनिट सर, कट करू हे?
त्याच्यात काढा किंवा ह्याच्यात, ठीक आहे, त्याच्यात बी काढा. आडवा जाईल, आडवा प्रेसला आडवा जाईल. ओके, धन्यवाद.
करतो साहेब लवकरच.
ठीक आहे, पण प्रिऑरिटी द्या साहेब. आज बुधवार आहे, ऐका.
पहिली.
सगळी बसली का?